पोरं असतात पोपटासारखी मिठू मिठू बोलणारी, पोरं असतात मोरासारखी थुई थुई करणारी, पोरं असतात चित्त्यासारखी, पोरं असतात चित्त्यासारखी चपळाईनं झेपावणारी, तर पोरं असतात वाघासारखी आसमंत हादरवणाऱ्या डरकाळ्या फोडणारी. पोरं अशीही पोरं तशीही, याच पोरांना थोर बनवणारी I I B ही संस्था. निश्चितपणे तुम्हाला तुमचं आयुष्य, तुम्हाला तुमचं ध्येय, तुम्हाला तुमचं स्वप्न, तुम्हाला तुमची महत्वाकांक्षा पूर्ण करता येईल एवढं प्रचंड सगळं तुम्हाला मिळालंय. तुम्ही हवं ते करू शकता, हवं ते घडवू शकता. मानवी व्यक्तिमत्वाचे संशोधक आणि जीवशास्त्रीय अभ्यासक असं सांगतात की नुकतंच जन्माला आलेलं एखादं नवजात बाळ तुम्ही आम्हाला आणून द्या आणि त्याला काय बनवायचंय ते सांगा, आम्ही त्याला ते बनवून देतो. हवं ते बनता येतं, हवं ते बनवता येतं. डॉक्टर बनायचं आहे बनवू शकता, अभिनेता बनायचा आहे बनवू शकता, चित्रकार बनायचा आहे बनवू शकता, नाटककार बनायचा आहे बनवू शकता, शास्त्रज्ञ व्हायचंय होऊ शकता. काही काही अडचण नाही, काही अवघड नाही. तुम्ही कोण आहात काही फरक पडत नाही, तुम्ही कुठे जन्माला आला काही फरक पडत नाही, तुमचे आई वडील कोण अजिबात फरक पडत नाही. तुम्हाला जे हवं ते तुम्ही बनवूच शकता. तेवढी क्षमता, तेवढं सामर्थ्य तुमच्यात आहे आहे आहे. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. आणि I I B न दाखवून दिलं या जगात अशक्य काहीच नाही. नेपोलियन तर सांगायचा, अशक्य हा शब्द फक्त मूर्खांच्या डिक्शनरीत असतो, शहाण्यांच्या डिक्शनरीत तो नसतोच. पण मला जमेल का, जमेल का, जमणार का असा प्रश्न जी माणसं विचारतात ती माणसं आयुष्यात कधी यशस्वीच होत नाहीत. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. नाहीतर बघा ना, बारा वर्षाच्या शिवबाराजे शहाजीराजे मासाहेबांनी निर्णय घेतला, थोरले पुत्र संभाजीराजे शहाजी राजांबरोबर कर्नाटकातच राहतील, ते कर्नाटकात राज्य निर्माण करतील आणि धाकटे शिवबाराजे मासाहेब जिजाऊंच्या सोबत पुण्यात येतील आणि ते महाराष्ट्रात राज्य विस्तार करतील. बारा वर्षाचे शिवबाराजे मासाहेबांबरोबर पुण्याकडे जायला निघाले. त्यावेळी एका पित्यानं आपल्या या बारा वर्षाच्या पुत्राला काय दिलं? स्वप्न दिलं, ध्येय दिलं, महत्वाकांक्षा दिली. स्वतः शहाजी राजांनी संस्कृत मधून तयार केलेली मुद्रा त्यांनी शिवराजांच्या हाती ठेवली. काय होतं मुद्रेत? प्रतिपच्च चंद्रलेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता शहसुनो शिवजातस्य मुद्रा भद्राय राजते.